तर नमस्कार मित्रांनो, तुमचं अजून एक नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आम्ही निघालो आहे माळशेजला. तर माझ्याबरोबर आहे दीक्षा आणि विहा. विहा आहे का? आहे का?
हॅलो गाईज.
गुड मॉर्निंग कर. कुठे चालली तू?
कुठे
कुठे
कुठे?
तू कुठे चालली? सव्वा अकरा वाजल्यात आणि आम्ही अजून आहोत डोंबिवलीला. तिथून आम्ही जाणार आहोत इगतपुरी आणि इगतपुरीवरनं मग अ, माळशेजला. तर माळशेजला आमचा स्टे आहे. तर बघूया, काही मित्र ठाण्यावरनं येत आहेत, तर एक मित्र बाईक घेऊन निघाला आहे पुढे. तर आता वाजले आहेत, किती वाजले भैया? हं?
हा.
किती वाजले?
चंदन.
किती?
चंदन.
साडेदोन.
देवरा.
काय कुठे आहे आपण आता?
देदे.
कुठेतरी आहे कल्याणच्या पुढे, कोनगावच्या पुढे, भिवंडीच्या पण पुढे आहे आता सध्या.
वाघ गेला.
वाळशीत मॅगडीमध्ये थांबलो आहे आणि आम्हाला सगळे भेटले तिथे.
अच्छा अच्छा.
गार्गी आहे, गार्गीची मम्मी.
हाय, हॅलो, नमस्कार. मी वैदेही निलेश दळवी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते या फॅम जॅमच्या ट्रिपमध्ये.
हां, आणि वैदेही निलेश दळवी म्हणजे हा निलेश.
आगे आगे.
जो आधी ब्लॉग करायचा पण आता तो विसरलेला आहे, त्यामुळे त्याचं मी सगळं हे करते
ये.
तू कर आता.
आता.
आणि अजून एक संस्कृती आहे.
हाय कर, हाय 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 सर, बघ, हाय कर ना, हाय कर, हॅलो कर.
हाय काय ती घ्यायला येते. का रडते ती?
तिला फुटला ना, त्याने दिला तर ती रडते. ती म्हणते दे त्याला.
नेक्स्ट स्टॉप काय?
घे घे बाबू, घे दीदीला दे.
नेक्स्ट स्टॉप आता डायरेक्ट इगतपुरी ना. चलो आपण इगतपुरी. कुठे
इनपुनी.
कुठे?
इनपुनी.
इंगमुनी. इंगमुनी नाही, इगतपुरी.
इते.
हा, हे बघ इथे खायला. वाव, बघ इथे मस्त चालू आहे. हे बघ संस्कृती.
खायला.
हाय, हे बघ कोण आहे संस्कृती. हे बघ इथे.
इथे इथे इथे.
संस्कृती.
हे बघ, हे बघ.
हे बघ, अरे हे बघ संस्कृती.
संजू, हे बघ इतके.
हे बघ कोण आहे, ही कोण आहे, ही कोण आहे, ही कोण आहे?
छोटा छोटा बाबू.
छान हॉटेल होतं पण बंद आहे इकडे हॉटेल. हे बघ गार्गी, सांग बंद आहे, सांग बंद आहे.
तॉईन नाही.
नो आहे, नो.
हॉटेल बंद.
हॉटेल बंद.
नो हॉटेल.
सांग.
सांगतो ना.
नो.
नो.
नो. नो.
बंद.
नो, बंद, हॉटेल बंद.
बंद. आता
आता.
आता काय करायचं?
नेक्स्ट हॉटेल.
तीन टन टन.
तुमच्या
नेक्स्ट आपल्याला बिझी आहे.
चल गार्गी, टाटा गार्गी.
मम्मी क्या करेगी?
गुड गर्ल आहे ना संस्कृती?
दोन मम्मी.
फायनली मुंबईवरनं इथे इगतपुरीला आल्यावर आम्हाला थोडासा पाऊस लागलाय. मस्त असा पाऊस सुरू झालाय. समोर बघा, इथे दिसणार नाही. आता थोडा वाटतंय पावसाळी पिकनिक आहे म्हणून. पाऊस चालू झालाय, तर पार्किंग पर्यंत भिजायला होणार आहे. मस्त फॉग आला इथे पाऊस थांबल्यानंतर. आता मागे दिसत असेल. वाव, छान आहे ना भैया? असं छान.
चिवकावची गाणी लावूया आपण. चिव काव चिव.
यालाच मारतो,
कोणाला मारतोय?
याला मारतो.
थांब जरा. थांब.
एकदम छान गेम चालू आहे. म्हणजे टेबल टेनिसच्या ह्याच्यावर फूल घेऊन बॅडमिंटन आणि फूल. गुड मॉर्निंग मित्रांनो. काल थोडा ट्रॅव्हलिंगमध्ये उशीर झाल्यामुळे आम्ही झोपून गेलो, थोडं जेवलो वगैरे आणि आता सकाळ झाली आहे.
आणि सकाळी उठून
तर मित्रांनो, सुंदर अशा बी टी आर माळशेज म्हणजे ब्रेक the routine माळशेजमध्ये आम्ही आलो. काल थोडा उशीर झाला यायला आणि रात्रभर जागून आता झोपली आहे विहा. व्हिडिओ बघते काय चालू आहे, काय करतो का दोघांना, है ना? कोण आहे ही? गार्गी.
Good morning.
हे बघ, काल कोणाला झोपायला देत नव्हते, आज एकटीच झोपली आहे बघ. सगळे जागे आहेत म्हणून.
एसी लावणार आहे का तिला असं लावली आहे.
लावली आहे ती. आम्ही काल चुकून वाटतं बटन बंद केलं.
मी बंद केलेलं काल ऑफ. चांगू आणि मांगू फिरायला गेले, फिरायला गेले, फिरायला गेले.
<laughs> दोघांची फ्रेंडशिप झाली आहे चांगली.
चांगू आणि मांगू फिरायला गेले.
गुड मॉर्निंग कर ए दीदीला, गुड मॉर्निंग कर विया, गुड मॉर्निंग कर तिला, कर. काय गाल.
शेंडी खाली कर ना.
<laughs>
ए, काय करताय? चला तिकडे चला, तिकडे चला. ए, तिकडे नका जाऊ, इकडे इकडे या.
खरी पिकनिक चालू आहे विहाची. तुला मजा येते तुला?
गुड मॉर्निंग बोला.
Good morning. ये बस बस जायचं पाण्यात. ती बघ गारकी गेली, ती बघ गारकी गेली पाण्यामध्ये. हा, तर विहा पण जाणार आहे. पाणी जास्त खोल नाही विहा, पण मला वाटतं तुला बुडशील तू.
मग काय हिला सोडू
स्विमिंग पूल मध्ये जायची घाई लागली विहाला नुसती.
कुठे गेला मोठा बॉल?
जाते पूलमध्ये तू? जाते पूलमध्ये? हा,
दे ग, छोटा एक दे ग, एक छोटा.
काय करणार आहे छोटे मोठे घेऊन?
अशा कशाला? ते बघ, ते बघ इकडे अशा बघ.
अरे वा, व्ह्यू नाही बुडाली तू. छोटं पाणी आहे,
बरं आहे का? चटणी बॉल तू ना पाहिजे सोना, थांब इथे उभी राहा. हा.
छोटा पाणी आहे. स्विमिंग वालीला पाठवायचा आशू बरोबर, आशू काका बरोबर जा स्विमिंगला. तू करते असं स्विमिंग करते?
पाय मार ना.
घाबरते आणि जरा अंगावर घाबरते.
आता बघा, आता बघ.
चल तो आता आता याला देऊया आपण, चल तिला घालायला जाऊया. हा हे घे, हे घालून दे.
वर बघ ना भिया, त्याच्याकडे बघ, कॅमेरात बघ.
हाय हाय कर, हाय कर, हाय कर, असं कर, असं कर, यो हाय.
काय कर
कॅच कॅच कमी, आबादुबी जास्त वाटत.
हा तो मित्र आहे जो बाईकवरनं येणार होता, तो फायनली आलाय. आणि आमचं आता मस्त स्विमिंग सेशन झालंय. रिया पण तयार आहे, रियाची मम्मी तयार आहे. जेवायचं आणि गपचूप.
मी आता गाडी घेऊन जाणार आहे म्हणून.
तसं माळशेजमध्ये बघण्यासारखं असं जास्त काय नाही आहे, फक्त आता बाईक रायडिंगसाठी चांगलं आहे. असे पॉईंट्स वगैरे मला काही दिसले नाही चांगले, है ना माळशेजमध्ये?
खूप आहे बघण्यासारखं तुम्हाला. आता एक जंगल ट्रेक आहे, काळू वॉटरफॉल आहे इथं. दोन्ही व्ह्यू तुम्ही बघू शकता.
ट्रेकिंगचे नाही रे, आता ही हे एवढीशा मुलीला घेऊन ट्रेकिंगला कुठे जाणार? पण ते बी टी आर जे आहे ना ते खूप छान आहे, त्यांची सर्व्हिस छान आहे. अरे पाऊस पण चालू झालाय मस्तपैकी बघा. वा, मस्त पाऊस चालू झालाय आता. पाऊस अरे आता दिसायचंच बंद झाला इथे, आता डोंगर दिसायचं बंद झालाय. कार आपली दिसते इथे बघा, रेड कार. इथे पूल आहे इकडे आणि पूलच्या बाजूला इथे सिटी वगैरे पण आहे. कसं वाटलं विकेंडचा? थोडासा उजेडात आहे.
खूपच मस्त, सुंदर, बरं वाटतं.
ठीक आहे.
पावसाळी खूपच आमची छान सक्सेसफुल झालेली आहे.
विया कुठे? सर्वात जास्त मजा हिने केली आहे. ते ते काकाचा मोबाईल उचलून आणला आज. तो घरी कसं जाणार? हिडन व्ह्यू आहे, हिडन व्ह्यू इथे. ती बाल्कनी आम्हाला माहित नव्हती. एका रूमला आहे, आमच्या रूमला नाही. आमच्या रूमला ते असे पत्रे आहेत, शेड. इथे पण अजून एक रिसॉर्ट आहे वाटलं कुठलं तरी. हा, हे बघ इथे, इथे काहीतरी दिसतं इकडे. हा, मला डोंगर दिसत नाही आता इथे. इथे खूप पूर्ण डोंगर होता, आता काय झालं. घरी जायचं मग आता. तुला काय करायचं? हम्म, झालं. लाईट लाव. एक बटन, एक बल्ब चालू असेल बघ, तो त्या साईडचं बटन लावा लागेल. चला आता निघायची वेळ. छान असं स्टे झालेला आहे आपला.
इकडे बघ, हे बघ, इथे बघ आरकी बाबू. या आपण काढूया
फोटो काढा बाई.
फोटो काढूया. ये लवकर. स्माईल. बाबू आपल्या इथे बसणार आहे, छोटा बाबू आपल्या गाडीत बसणार आहे. ये
ये पिन्नू, असं नाही करायचं.
कम, हात पकड तरी, दाखवतो तरी मी तुला. बघ तरी इथे बघ. एक एक शूज वाटून घालतात दोघे जण.
कोणाचा कोणता शूज आहे?
आता लंगडी घाला.
पाहिजे.
बाप विहान.
ती त्या गाडीत बसतच नाही, ती बोलतो त्याच गाडीत, बाबूच्या गाडीत. हा प्रवास आणि हा ब्लॉग मी इथे थोडं समृद्धी महामार्ग आहे. ते पण छान माळशेजला बघण्यासारखं असं नाही, पण बाईक रायडिंगसाठी चांगली जागा आहे. आणि आम्ही राहिलो तिथे प्रॉपर्टी पण चांगली. तर थोडक्यात तुम्ही इगतपुरीला पण जाऊ शकता अजून छान. आणि येण्यासाठी आता समृद्धी महामार्ग झाला आहे. दाखवतो नो टाईममध्ये काय. ओके, चला, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉग.